आयुषला प्यायचं आहे चहा, आयुषला ये चहाच.
एकदम
पातळ येत आहे मस्त, छान एकदम. बटाटे मोठे असले का वेफर्स पण मोठा येतो मस्त आणि पातळ आहे, छान पातळ करतोय. इथं आलेला आहे बटाट्याचा कट्टा, डायरेक्ट पन्नास किलोचा कट्टा घेतला आहे. बघा आराध्य दाखवतोय आणि खूप छान केलं आहे वेफर्स. मी देते इथं साल्ट काढून. तर मोठे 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 बटाटे. काही छोटे पण देता बरं का शेतकरी बटाटे टाकून असे. पण आता हे चकल्यांना चकलीला आपण उकडूनच घेणार आहे ना, मग चकलीला येतील कामं. असे मोठे मोठे बटाट्यांचे वेफर्स. तर बघा असे. तर इथं पन्नास किलोचा कट्टा आहे. बघू आता या तर यापासून किती पदार्थ होणार आहे. सर्व रेसिपी येणार आहे तुम्हाला. चला आराध्याचे झाले करून. हाताला लागलं का? नाही ना? असे तर बघा इथं पाणी बदलून घ्यायचं, दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाट्याला भरपूर स्टार्च असतो, तो काढून टाकायचा. आणि इथं असे बघा इथं मी पाण्यात घेतले, छान दिसत आहे. पातळ पातळ केले, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे दोन चार पाण्याने घ्यायचे धुवून. बघा असे मोठे मोठे झाले मस्त. आणि ही साईज ठेवली आहे. आयुष जा. चला इथं आहे तुरटी, हिंदीमध्ये याला फिटकरी म्हणतात. अशी फिरून घ्यायची, पण मी आहे ना दोन एक सेकंद राहून देणार आहे. आणि मग आपण यात वेफर्स बघा इकडं दोन तीन पाण्याने धुवून झालेले आहे, याच्यात टाकून द्यायचे. दोन टपात टाकणार आहे थोडे थोडे.
बघा, आज सकाळी सकाळी रेसिपीला झालेली सुरुवात. कालपासून आपली सुरुवात झालेली होती वेफर्स बनवायला. तर इथं असं झालं आहे क्लीन. इथं ठेवलेलं आहे पाणी, तर एक कळशी आणि दोन तांबे असं पाणी ठेवलेलं आहे पातेल्यात मोठे. इथं चहा झालेला आहे. झाकण ठेवायचं म्हणजे लवकर उकळी येईल पाण्याला. इथं असे वेफर्स रात्रभर ठेवले होते. आता हे पाणी काढून फेकायचं. तर बघा छान झाले. इकडं टपात होते काही. बघा पाण्याला आलेली उकळी. इथं घेतलेलं आहे मी मीठ. तर कुठलाही उन्हाळ्याचा पदार्थ करताना मीठ थोडं कमी घ्यायचं, कारण तो पदार्थ वाळून कमी होतो. तर चला आपण मीठ टाकून घेतलं. तर इथं परत मी पाणी घेतलं आहे. वेफर्स आणले घमेल्यात काढून, परत यात टाकायचे. स्वच्छ धुवून घ्यायचे परत चार पाच पाण्याने. असं हे पाचवं सहावं पाणी असेल, सहावं असेल. बघा इथं धुवून घेते मी छान स्वच्छ परत. खूप नितळ पाणी बघा इथं, स्वच्छ पाणी एकदम. तर याच प्रकारे सर्व टाकून घेणार आहे. चला असं नग जाईल एवढे ऐंशी टक्के शिजवायचे फक्त वेफर, जास्त नाही शिजवायचे किंवा असं मुडपून बघायचं. चला वेफर झालेले असे चाळणीने काढून घ्यायचे. खाली स्टीलची चाळण ठेवली आहे, तर याच्यात निथरत ठेवायचे. खाली ताट ठेवलं आहे. चला आता वेफर छान झाले. आता कलर कसा येतो सांगता येत नाही. मी पहिल्यांदाच म्हणजे खूप दिवसांनी आज सकाळी व्हिडिओ क वेफर्स करते, नाही तर मी संध्याकाळीच करत असते. बघा इथं चालू आहे दुसरी बॅच. पाणी वाढवून घेतलं थोडं. बघा इथं टाकायची तयारी चालू आहे. अरे देतो बसून टाकू राहिला, त्याच्यावर बसलाय कागदावर, धुतलाय बरं का तो कागद.
मग त्याला काय त्याला काय होतं?
अहो डायरेक्ट घ्या ना काढून असं.
मोठे मोठे झालेले वेफर्स, पण आता कलर कसा येतो सांगता येत नाही.
काय वहिनी.
मी पहिल्यांदाच असे केले वेफर्स. तर चला इथं टाकले बाकीचे वेफर्स. तर चला इथं हे थोडेसे झाले वाळून, इथं टपात भरते मी. इकडं हे सफेद, तर हे उन्हातले वेफर्स आहे, हे घरातले, एवढे घरात केलेले आणि एवढे उन्हात केलेले. चला इथं वेफर्स खूप पांढरे झाले मस्त, आणि हे थोडे पिवळे झालेले, थोडे म्हणजे जास्त नाही झालेले, थोडेच. हे थोडे जाड केलेले. इकडे झालेले चकल्या आराध्य काढतोय, हळू रे खाली जाते. असे झालेले वेफर्स जवळून दाखवते. इकडं या टपात आहे आणि हे तळायला घेतले. तर चला आता तळून दाखवते. आणि कशी वाटली रेसिपी नक्की लाईक करा. तर चला इथं वेफर्स तर छान झाले एकदम सफेद सफेद कुरकुरीत. बघा कलर एवढा सुंदर आला आहे. तर मला थोडे तळायचे होते म्हणून मी थोडं तेल घेतलं आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे, एकदम व्हाईट व्हाईट. तर तर चला इथे झालेले आहेत वेफर्स, एवढे पांढरे झालेले, खूप छान. तर बघा कलर खूप व्हाईट व्हाईट झालेले. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि शक्यतो उन्हात टाका वेफर्स, छान कलर येतो. मी तुम्हाला दोन्ही कलर दाखवले, घरातला पण दाखवला. घरातला कलर आहे ना थोडा पिवळा पिवळा येतो, पिवळसर येतो थोडा. आणि हे उन्हातले वेफर्स आहे, तर बघा एकदम छान. तर दोन्ही मिक्स तळलेले मी. आणि इकडे आपली दुसरी पण रेसिपी आहे, तर ही आहे चकल्या, तर ह्या पण खूप छान झालेल्या आहे. बघा एवढ्या व्हाईट व्हाईट आणि एवढ्या मोठ्या मोठ्या झाल्या आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी, आवडली असेल तर. आणि बघा चकली एवढी कुरकुरीत, तर नक्की ट्राय करा ही पण रेसिपी आणि हे पण वेफर्स. तर चला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला हे बघा वेफर्स.
मी या गोष्टीचा माणुसकीच्या.